श्री स्वामी समर्थ. पाहून दुर्लक्ष करू नकोस. जर का तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत पाहिलात तर भाग्यवान ठराल. स्वामी आज तुम्हाला सांगू इच्छित आहे, पुढील चार मिनिटे तुमच्यासाठी महत्त्वाची ठरणार आहेत आणि ऐकता क्षणापासून हा संदेश तुमच्या जीवनावर खूप मोठा प्रभाव पाडू शकतो. माझ्या बाळा, मी तुझा संघर्ष पाहिला आहे, तुझे अश्रू पाहिले आहे. प्रत्येक अश्रूसाठी माझ्यावर विश्वास ठेव. माझ्याकडे तुझ्यासाठी मोठे आशीर्वाद आहेत. स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही आयुष्यात काय कमवले याच्यावर कधी गर्व करू नका, कारण बुद्धिबळाचा खेळ संपला की सगळे मोहरे आणि राजा एकाच डब्यात ठेवले जातात. समुद्रातलं सगळं पाणी कोणत्याही जहाजाला बुडवू शकत नाही, पण त्या जहाजानं जर ते पाणी आत येऊ दिलं तर ते जहाज बुडल्याशिवाय राहत नाही. तसंच जगातले सगळे नकारात्मक विचार तुम्हाला हरवू शकत नाहीत, जोवर तुम्ही त्यातल्या एकालाही तुमच्या मनात प्रवेश देत नाही. वादळ जेव्हा येतात तेव्हा आपण आपल्या मातीत घट्ट रुजून राहायचं असतं. ती जितक्या वेगाने येतात तितक्या वेगाने निघूनही जातात. वादळ महत्त्वाचं नसतं, प्रश्न आपण त्यांच्याशी कशी झुंज घेतो आणि त्यातून कितपत बऱ्या अवस्थेत बाहेर येतो याचा असतो. खूप कष्ट करूनही देखील ही आपल्याला यश मिळत नाही तेव्हा आपल्या ठाई नैराश्य आणि मनामध्ये नकारात्मक विचारांची जत्रा भरते. मात्र हे नैराश्य आणि नकारात्मकता विचार मनाचे आहेत, आपले नाहीत. आपण सावध व्हायचं आणि स्वतःला सांगायचं, मी या मनाच्या परे आहे, मन मला प्राप्त झालेला एक साधन आहे. आणि असं स्वतःला सांगून स्वतःचं सामर्थ्य ओळखायचं आणि श्री स्वामी समर्थ महाराजांना साथ घालावी. स्वामी आई निश्चिंतपणे प्रसि प्रतिसाद देतील आणि आपल्या जीवनामध्ये उत्तम मार्ग देतील आणि त्या मार्गावरून आपण चाललो तर जीवनामध्ये निश्चिंतपणे यशस्वी व्हाल आणि जीवनाचा आनंद लुटाल. तुमचा स्वामींवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि होय, स्वामींवर विश्वास आहे असे टाईप करा. आपला कोणी द्वेष करत असेल तर त्याला तीनपैकी एक कारण असतं. एक, त्यांना तुमची भीती वाटते. दोन, ते स्वतःचा देश द्वेष करतात. तीन, त्यांना तुमच्यासारखं व्हायचं असतं. कितीही विपरीत परिस्थिती असू द्या, मनुष्य श्वास घ्यायला विसरत नाही. तो कोठून तरी हवेचा स्रोत शोधतोच आणि श्वास घेतल्याशिवाय राहत नाही. त्याचप्रमाणे यशाची ओढ लागलेला मनुष्य कितीही विपरीत परिस्थितीतून यश खेचून आणतोच. कधीकधी आयुष्यात अशीही वेळ येते की आपल्याला असे वाटते की केव्हा हे दिवस दूर होतील, आणि का पुन्हा पुन्हा त्याच त्याच अडचणी, तेच तेच संकट माझ्या आयुष्यात येतात? हे सगळे केव्हा संपेल? मी आता हे सहन नाही करू शकत. प्रत्येक वेळी नवा प्रॉब्लेम माझ्यासमोर येऊन उभा असतो. अशा वेळी काय करावे? डोळे बंद करून श्री स्वामी समर्थ नामाचा जप करावा. स्वामींचा चेहरा डोळ्यासमोर आणावा आणि स्वामींना सांगावे, आता माझे जे दुःख आहे, माझे जे संकट आहे ती तुमची, मी तुमचा, माझं आयुष्य तुमचं, आता माझं सर्वस्व तुमचं. आता तुम्ही काय ते बघा. मी आता कसलंही टेन्शन घेणार नाही. माझं टेन्शन आता तुम्ही घ्या. स्वामींवर सर्व सोपवा आणि चिंतामुक्त स्वामींवर विश्वास ठेवा. स्वामी सर्व काही ठीक करतील. दुःखाचे दिवस कायम राहत नाही. स्वामींवर विश्वास असेल तर नक्कीच चांगले दिवस येतील. तुमचा स्वामींवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुला अशा प्रकारे जगायचं आहे जिथे तुला मान मिळेल, जिथे तुला मत ठेवण्याची मुभा मिळेल. मनात ठेव नेहमी सकारात्मक विचार, तेव्हा कुठे तू या जगात स्वाभिमानाने जगू शकणार. तू कुणाच्या शब्दाखाली दबला जाणार नाही. अशीच जगण्याची रीत बनव. जो व्यक्ती आपल्या पूर्ण शक्तीनिशी एका गोष्टीला प्राप्त करण्यासाठी प्रयत्न करतो, यश त्याच्या पायाशी लोटांगण घातल्याशिवाय राहत नाही. आपल्या समाजात असे अनेक लोक आहेत ज्यांनी संपूर्ण समर्पण केले आणि जिद्दीद्वारे अनेक गोष्टी प्राप्त केल्या आहे. आयुष्याच्या या प्रवासात लोक आपल्यावर टीका, अपमान करणारच, पण या सर्वात महत्त्वाचं असतं सगळ्या गोष्टींना मोटिवेशन बनवून सक्सेस मिळवणं व न थांबता चालत राहणं व या सगळ्या प्रसंगातून शिकून जो पुढे जातो तो सक्सेसफुल होतो. जिथे प्रयत्नांची उंची मोठी असते तिथे नशिबाला पण कमीपणा घ्यावा लागतो. सुंदर क्षणाची वाट पाहण्यापेक्षा लाभलेला क्षण सुंदर करा. एक मिनिटात आयुष्य बदलू शकत नाही, पण एक मिनिट विचार करून घेतलेला निर्णय नक्कीच आयुष्य बदलू शकतो. स्वामींची शिकवण नेहमी लक्षात ठेवा. आपल्याबद्दल कोणीही वाईट विचार करू द्या, आपण कोणाचे वाईट विचार करायचे नाही. हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.